येस वेलकम सगळ्यांनी शिवाय शिकायला विचारतो बऱ्याचदा निगेटिव्ह रोल केलेले आहेत पण हा निगेटिव्ह रोल कसा आहे काय ठीक आहे नमस्कार सर्वप्रथम आदिशक्तीच्या आमच्या या साईटवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पोषण सिस्टम कंपनी आणि या आदिशक्तीची संपूर्ण फॅमिली तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते आणि तुम्हाला ही आवडेल कारण यावेळेस खूप वेगळा प्रयत्न या मालिकेद्वारे येऊ शकतो कंपनी आणि सण मराठी आहे हा विषय फार वेगळा आहे या मालिकेचं चित्रीकरण फार वेगळ्या पद्धतीने होत आहे स्क्रीन प्ले फार इंटरेस्टिंग आहे डायलॉग खूप मस्त आहेत सो आम्हाला करायला खूप मजा येते आणि खूप तुम्हाला ते बघायला खूप अनुभव मिळेल मला जो प्रश्न विचारला निगेटिव्ह भूमिकेबद्दल रिसेंटली मी निगेटिव्ह भूमिका जास्त करतोय पण मला ही निगेटिव्ह भूमिका करायला खूपच आनंद वाटतोय कारण ही वेगळ्या पद्धतीने दिलेली आहे जसं मी म्हणाल की स्क्रीन प्लेच वेगळा आहे या मालिकेचा तर ही भूमिका सुद्धा वेगळ्या पद्धतीने दिलेली आहे आणि अनेकदा मालिका म्हटल्यानंतर असं होतं की एक नायक एक नायिका पण इथे अनेक खदनायक आणि या दोन नायिका असं असं चित्र असणार आहे सो हे जे अनेक खलनायक आहेत ते कोण कोण आहेत त्यांचं नक्की काय म्हणणं आहे हे तुम्हाला सहा मे पासून कळेलच माझ्या कॅरेक्टर बद्दल सांगायचं तर हे कॅरेक्टर ऍक्च्युली खलनायक आहे का त्याचं अजून काहीतरी म्हणणं आहे याबद्दल थोडीशी एक मिस्ट्री आहे एक जसे जसे भाग घडत जातील मालिकेचे तसं तसं तुम्हाला त्याबद्दल जास्त माहिती मिळेल मिळेलच

ही आ... आमची सावी आहे ही या मालिकेमध्ये आली शक्ती देवीच काम करते आणि त्या बरोबर आली ती सुद्धा आहे आणि या मालिकेमध्ये तिचा तिचं पदार्थ होत आहे त्यामुळे तिची पहिलीच मालिका आहे सो आज ती जरा नर्वस आहे जशी मालिका सुरू होईल अजून काही महाग प्रदर्शित होतील त्यानंतर ती आम्हाला सगळ्यांना बोलूनही देणार आणि स्वतःच बोलत आहे बरोबर ना कुठल्या कॅरेक्टर विषयी येस पण आणि मला हे आवर्जून मेन्शन करायचं की पल्लवी अजय okay. पल्लवी पाटील प्लीज वापरू नका हो पल्लवी अजय असं मी नाव वापरते येस uh, yes. मैत्री अत्यंत श्रीमंत घरातली मुली परंतु हा श्रीमंतपणा तिचा म्हणजे आपसूक आलेला नाही तिच्या आई वडिलांनी तिच्या भावानं खूप कष्ट केलेले आहे आणि ह्याची जाणीव तिला आहे त्यातून तिचा जो तिचं जे अप्रिमिंग आहे तिचा जो स्वभाव तयार झाला आहे अत्यंत इमोशनल डाऊन टू अर्थ आणि मन मिळावं प्रत्येकाला लगेच मदत करायची होती आणि तेच तिच्या कॅरेक्टर्समध्ये आहे आणि त्यांचं बॅकग्राऊंड पण तशीच आहे की त्यांची शाळा असते वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मालिका बघता कळणार आहेत ही जी मैत्री आहे तिचा या इमोशनल स्वभावामुळे ज्या ज्या गोष्टी तिला फेस कराव्या लागल्या ज्या ज्या घटना तिच्यासोबत घडल्या त्या घटना खूप वाईट होत्या आणि तिथे तिची फसवणूक झाली आणि ती फसवणूक ती, ती रिपेअर करण्यासाठी तो फसवणूक ते म्हणजे <laughs> <दुँँ परस> <laughs> ती फसवणूक आहे ती फसवणूक झाल्यानंतर तिचा जो परतीचा प्रवास आहे

बेसिकली माझे जे कपडे ज्या रंग्याचे आहे त्याच्याबरोबर विरुद्ध मी आहे मनाकडे तर टोटल निगेटिव्ह कॅरेक्टर या दोघींना प्रचंड त्रास देणार आणि त्याचा त्या बदला कसा घेता हे तुम्हाला बघायला पार आवडेल सहावीपासून असतो तेव्हा आणखी बघा कॅरेक्टर विषय म्हणजे प्रचंड मास पैशासाठी काहीही करणार साम दाळ दंड काहीही करून त्याला पैसे पाहिजे मला ते एक रुपया दहा रुपया किंवा कोटी रुपये कितीही असले तरी तो सोडणार नाही आणि त्याच्यामध्ये समोरच्याला जे काही करायला लागेल तर सगळं तो करतो असं एक कॅरेक्टर आहे आता ते त्याच्यामध्ये तो काय काय करतो हे तुम्हाला सहावीपासून बघायला मला फक्त एवढंच सांगायचं आम्ही चौघ आता आमच्या कुटुंबाला रिप्रेझेंट करतोय पण आमच्या व्यतिरिक्त सुद्धा या मालिकेत खूप जोरदार कास्ट आहे नावच हे झाली तर दिप्ती जोशी आहेत ज्या माझ्या कुटुंबाचा हिस्सा आहे माझ्या आईचं काम करत आहे किंवा फ्रेंड्सच्या आईचं काम करत आहे आहे जी आमच्या बहिणीचं काम करते आहे सुदेश आहे जो प्रिन्सचा राईट हँड आहे सुदेश आला आहे ऍक्च्युली सुदेश राइट सुदेश आपण बदलून घेणार सुदेश आहे त्याच्यानंतर अनिरुद्ध हरीफ आहे जो पल्लवीच्या भावाचं काम करतो आहे आमचे मामा आहेत जे नाशिकचे पण कमाल नवीन कलाकार आहे सुश्रुत मंकणी आहे जो या मालिकेत एक खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर करणार आहे जे अजून काही दिवसांनी तुम्हाला कळेल सो आम्हा चव्हाण व्यतिरिक्त सुद्धा या मालिकेमध्ये खूप जोरदार मोठी स्टारकास्ट आहे खूप चांगले चांगले कलाकार आहेत हर्षद परांजपे आमचे दिग्दर्शक आहेत या मालिकेचे त्यानंतर केतन आहे स्क्रीन प्ले लिहित आहे मनीष मनीष कदम आहे जे आमचे डायलॉग लिहित आहेत सो अशी एक खूप मोठी चांगली धनकट टीम आहे जी या मालिकेची तयारी गेले दोन महिने करते आणि आता ती तुम्हाला दाखवण्यासाठी सज्ज होती सो हे अनेक तर कलाकार आहेत आज काही कारणांमुळे ते इथे आले नाही पण दे आर ऑल्सो व्हेरी मच इम्पॉर्टंट टू अस आणि आदिशक्तीचे खूप महत्त्वाचे घटक आहे ते सगळे कलाकार सुद्धा मी आपले जे डिरेक्टर आहे हर्षद पराजे त्यांना बोलवतो ते आपल्याला थोड मालिकेविषयी मालिकेचा आशय सांगतील सगळ्यांपेक्षा बेटर त्यांची जास्त मालिका विषयी बोलायचं झालं तर सगळ्यात पहिले क्वशन आणि आभार हा वेगळा विषय निवडला असा एका चॅलेंजिंग विषय कोणी घेत नाही खूप चॅलेंजिंग विषय खूप काही काय आहे आणि त्याची जबाबदारी त्यांनी माझ्यावर दुभवली So, मी त्याला पूर्णपणे पेरण्याचा प्रयत्न करतोय आणि सहा मे पासून तुम्ही बघायलाच काय करताय काय नाही बाकी तुम्हाला काही प्रश्न असतो बरं मालिकेत प्रोमो खूप आहे आणि चांगला आहे आणि रिस्पॉन्सही तुम्हाला चांगला मिळतच असेल पल्लवीला जसं दाखवत आहे की देवीची प्रचिती आलेली आहे असं तुम्हाला तुमच्या रिअल लाईफमध्ये असं कधी काय आहे का की कुठल्या तरी असं संकटात सापडलात आणि देवी धावून आली किंवा काहीतरी परिस्थिती आली तुम्हाला एक तर आपण आता असं कमेंट नाही करू शकत की मला देवीची प्रचिती आली आहे ते तुम्हाला सहा मी नंतरच कळणार <laughs> आहे अनुभव म्हणाल तर मला वाटतं अशी एक ताकद आपल्या आजूबाजूला नेहमी असते की जी आपल्याला सपोर्ट करत असते जी आपल्याला गाईड करत असते कधीही आपण कुठे अडकलो हो किंवा अगदीच आता संपण आले सगळं असं वाटत असतं आणि त्याचवेळी आपल्याला अपोपित मार्ग सापडतो आणि ती तेच खरं तर रूप जे असतं ते एका शक्तीचं रूप असतं आणि ती आदिशक्ती असू शकते मलाही अजून अशी प्रचिती आली नाहीये पण जसं आता पल्लवी म्हणाली तसं आपल्या आजूबाजूला एक शक्ती नेहमीच असते ज्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मला वाटतं आजपर्यंत मी जे जे काम करू शकतोय किंवा अनेक संकटात बाहेर येतोय खेळत नवीन चॅलेंजेसला सामोरं सामना जातोय ते सगळं ह्या एका दृश्य शक्तीमुळेच शक्य होत सो so, त्याच्यावर विश्वास नक्कीच आहे माझा आणि त्या शक्तीमुळेच आज आम्ही सगळेजण ही मालिका घेऊन तुमच्या समोर येतो नाही मलाही अनुभव असा काही आलेला नाही पण मला असं वाटतं की प्रत्येक प्रचिती येते असं नसतं तुमच्यावर जे काही बाबतीत जे काही चांगलं घडतं या प्रत्येक गोष्टीमागे त्यांचा आशीर्वाद असतो आणि आम्हाला प्रत्येकाला हा अनुभव येणार आहे सहा मे पासून सहा मे पासून प्रत्येक प्रेक्षकांचा इतकं प्रेम आम्हाला मिळणार आहे की ती प्रसिद्धी आम्हाला प्रत्येकालाही तुमच्या काय म्हणतात तुमच्या मार्फत